केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नारी शक्तीचा सन्मान गेली अनेक वर्ष करतायत. त्यांचा आदर्श ठेवून महायुतीच्या माध्यमातून व कपिल पाटील फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं वांगणीमध्ये जयेश सारंगा व ॲडव्होकेट निलिमा सारंगा यांच्या पुढाकारानं महिलांसाठी हळदी कुंकू व सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजक केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील होते. दहा मार्च रोजी वांगणी येथे भव्य हळदी कुंकू व नारी शक्तीचा सन्मान करण्यासाठी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आयोजक केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांची, त्याचबरोबर मोठ्या संख्येनं विविध पदाधिकाऱ्यांची होती. या कार्यक्रमाला हजारो महिलांनी सहभाग दाखवला होता. उपस्थित महिलांमध्ये विविध मनोरंजनाचे खेळ खेळविण्यात आले. या विविध खेळांमध्ये विजेत्या ठरलेल्या महिलांना अनेक बक्षिसं देण्यात आली. त्याचबरोबर उपस्थित सर्व महिलांसाठी कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांची आवडती भेटवस्तू म्हणजे साडी भेट स्वरूपात देण्यात आली. उपस्थित सर्व महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. याविषयी अधिक माहिती आयोजक केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी दिली आहे.
आपण बघतोय बदलापूरमध्ये जसा जल्लोष होम मिनिस्टर या खेळाचा सुरू आहे तसा जल्लोष वांगणीमध्ये सुद्धा सुरू आहे आणि हजारोंच्या संख्येने या ठिकाणी आपल्याला उपस्थिती महिलांची पाहायला मिळते. आपल्या आपण बघतोय प्रमुख उपस्थिती आणि आयोजक म्हणून आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिलजी पाटील, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय सांगाल, एवढी मोठी महिलांची उपस्थिती वांगणीमधून कसं वाटलं या ठिकाणी?
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आर पी I मी महायुती, एन डी ए यांच्या माध्यमातून आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी हळदी कुंकू आणि सन्मान नारी शक्तीचा हा कार्यक्रम आयोजित केला होता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जयेश सारंगा, निलिमा सारंगा आणि सगळे सहकारी, आता ज्यांची नावं नाही घेतली ते पण सगळे सहकारी, त्यांना वाटलं आम्ही पण मेहनत घेतली, आमचं नाव नाही घेतलं साहेबांनी.
हम्म.
खऱ्या अर्थाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह्यांनी दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसपर्यंत नारी शक्तीचा सन्मान ह्या देशामध्ये फार मोठा केलेला आहे. आणि म्हणून केंद्रीय मंत्रिमंडळात ही देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर पहिल्यांदा आगरी पहिल्यांदा अकरा महिला या मंत्री होत्या.
हम्म. बरोबर.
आणि निश्चितपणाने हा नारी शक्तीचा सन्मान आहे.
हम्म.
आणि नारी शक्तीचा सन्मान करतानाच नारी शक्ती हे विधेयक आणून विधानसभा आणि लोकसभेमध्ये तेहतीस टक्के आरक्षण महिलांना देण्याचं काम देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलं. ह्या प्रक्रियेमध्ये आमच्या वांगणीच्या महिला मागे राहू नयेत म्हणून त्यांच्यासाठी या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा संकल्प आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून केला. बचत गटाच्या माध्यमातून आमच्या भगिनींना रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या पाहिजेत, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्यांना लाभ मिळाला पाहिजे. या सगळ्या योजनांचा लाभ मिळून मोदींची जी संकल्पना आहे लखपती दिदी बनवण्याचं, त्या लखपती देशामध्ये तीन कोटी लखपती दिदी बनवायच्या आहेत. त्या संकल्पनेला आमच्या वांगणीमध्ये कोणीही आमची भगिनी ही मागे राहता कामा नये, प्रत्येक भगिनी ही लखोपती दिदी म्हणून ओळखली जावी याच्यासाठी निश्चितपणाने महायुतीच्या माध्यमातून उपक्रम राबवले जातील आणि आमच्या महिलांना सक्षम केले जाईल. आज त्याची सुरुवात वांगणीमधून झालेली आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आमच्या माता भगिनींच्यामध्ये जीवनामध्ये आपल्याला परिवर्तन बघायला मिळेल.
तसेच यावेळी ॲडव्होकेट निलिमा सारंगा व इतरही पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली आहे.
आयोजक आता आपल्यासोबत असणार आहेत ॲडव्होकेट निलिमाजी सारंगा, ज्या माजी उपसभापती आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं, महिलांचा खूप मोठा सहभाग होता. काय सांगाल, कशा पद्धतीने कार्यक्रम पार पडला?
निश्चितच आज हळदी कुंकू समारंभासाठी महिलांचा आज उत्तुंग प्रतिसाद होता. अनपेक्षितपणे दोन हजाराच्या वर महिला आज इथे उपस्थित झालेल्या आहेत. एवढं वाटलं नव्हतं की एवढा छान आणि मोठा प्रोग्राम आपल्या लाडक्या खासदारांसाठी होईल असं मुळीच वाटलं नव्हतं, पण सगळ्या महिला आल्या त्याबद्दल खूप आनंद वाटला. आणि आम्ही यापुढे देखील खासदारांच्या मागे म्हणजे माननीय खासदार कपिल पाटील साहेब यांच्या मागे नेहमी एक बहीण म्हणून आम्ही सगळ्यांचा आमचा हातभार लागणार आहे आणि सगळे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत.
कसा आजचा कार्यक्रम पार पडला?
आजचा कार्यक्रम अत्यंत खूप शानदार म्हणता येईल असा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि अनपेक्षितपणे ह्या दोन हजाराच्या वर महिला इथे उपस्थित झाल्या आहेत आणि सर्वांना साडीचं वाटप केलेलं आहे. आणि कपिलजी पाटील यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि इथून पुढे पण त्यांनी रेल्वेच्या वगैरे काही समस्या सोडवण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत आणि प्रत्येक वेळी ते आम्हाला जसं सांगतील त्याप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम आयोजित करून त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहू, हेच आम्ही आजच्या ह्या महिला दिनाच्या निमित्तानं त्यांना सांगू इच्छितो.
या कार्यक्रमादरम्यान भाजपा अध्यक्षा सचिन शेलार, प्रमोद खंडागळे, हर्षद शेलार, प्रणव शेलार, दीपक जाधव, रणजित सोनकांबळे, रोहन शेलार, जयेश काळेकर, सुषमा शेलार यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांचं मोलाचं योगदान होतं. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर.
वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.